पवनी तालुक्यातील चिचाळ येथे मागील शेकडो वर्षांपासून अविरतपणे पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी कुस्तीची स्पर्धा घडवून आणली जाते. विजेत्यांना बक्षीस देऊन गौरविण्याची परंपरा आजही कायम आहे. विज्ञान युगात मातीशी जुळलेले शारीरिक खेळ लुप्त होत आहेत. त्यांना जिवंत ठेवण्यासाठी ॲडव्होकेट देवदास वैरागडे त्यांनी 45 वर्षापासून स्वतः शेकडो वर्षाची परंपरा जोपासली असून यावर्षी सुद्धा चिचाळ येथे कुस्त्यांच्या दंगलचं आयोजन शनिवारी करण्यात आलं होतं. या स्पर्धेत भंडारा, रामटेक, गुंथारा, खमारी, कोंढा, निमगाव, पाथरी आणि चिचाळ येथील 44 कुस्तीपटूंनी सहभाग घेतला होता. विशेष आकर्षण म्हणजे 45 वर्षाच्या कालावधीत यावर्षी प्रथमच भंडारा येथील युवती सोनल पंचबुद्धे खेळपटूने या स्पर्धेत सहभाग घेतला आणि पुरुषांसोबत कुस्तीचं प्रदर्शन दाखवून विजेता ठरली. स्पर्धेची सुरुवात कुस्तीच्या दंगल मैदानाचे जयराम दोगरे यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. यावेळी आयोजक ॲडव्होकेट देवदास वैरागडे, लवकेश मिश्रा, कुस्ती उस्ताद नथ्थू लुटे, हेमराज कांजोडे, तंटामुक्ती समिती अध्यक्ष मनोज वैरागडे, परशुराम दिघोरे, मंगेश गिरेपुंजे, निरंजन येणे, दिलीप काटेकर आणि पत्रकार शाहिद अली, मच्छीमार सोसायटीचे अध्यक्ष प्रकाश पचारे, विजय रंगारी यांच्या प्रमुख उपस्थितीत ॲलोपॅथिक रुग्णालय परिसरात संपन्न झाले. या प्रसंगी आयोजक ॲडव्होकेट देवीदास वैरागडे यांनी प्रास्ताविकामधून असे सांगितले की, मी तरुण असताना कुस्ती दंगलचे आयोजन उस्ताद जयराम दिघोरे करत होते, पण काही वर्षानंतर हे दंगल बंद झाले. आपले मर्दानी खेळ जिवंत ठेवण्याच्या दृष्टीने 1980 साली पुन्हा या कुस्ती स्पर्धेला स्वखर्चाने सुरुवात केली असून आज 45 वर्षापासून परंपरा जोपासत आहे. विजेत्यांना पारितोषिक देऊन गौरविण्यात आले. तसेच सहभागी मल्ल्यांना येण्या जाण्याचा प्रवास भत्ता सुद्धा देण्यात येतो, असे मत त्यांनी व्यक्त केले. स्पर्धेत अमित वंजारी भंडारा, अक्षय सर्वे गुंथारा, प्रियाजित बिलोने चिचाळ, त्रिशन उके चिचाळ, नयन वैद्य चिचाळ, मयंक गोमासे गुंथारा, सावण लुटे निमगाव, विकी काटेखाये चिचाळ, हृदयराम आंबेडहाळे कोंढा, अंकुश वाघधरे चिचाळ, वेदांत कराडे खमारी, ओमकार नखाते, अथर्व काटेखाये, स्वप्नील नेवारे चिचाळ हे सुद्धा विजेते ठरले. यांना ट्रॉफी आणि भेटवस्तू देऊन गौरविण्यात आले. दुपारी सुरू झालेले कुस्तीचा दंगल बघण्यासाठी परिसरातील हजारोंच्या संख्येने लोक सायंकाळपर्यंत ठाण मांडून बसले होते. यावेळी पंच म्हणून ईश्वर वैद्य, विनायक बनकर, संजय काटेखाई यांनी जबाबदारी सांभाळली. कार्यक्रमाच्या आयोजनासाठी मुकरंद वैद्य, परसराम दिघोरे, विशाल वैद्य यांनी परिश्रम घेतले. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी मनोज चिचघरे, पवनी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.